नमस्कार, Jansagar 9 Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत. बघूया सविस्तर बातमी. भोकरदन तालुक्यातील चांदा येथे दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी केंद्रीय जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय समितीचे अध्यक्ष भास्कर पवार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तदनंतर केंद्रप्रमुख इंगळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चांदई या प्रांगणामध्ये उपस्थित आपल्या गावचे सन्माननीय सरपंच, उपसरपंच, शालेय कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, त्याचप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, विविध पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, बचत गट, अंगणवाडी, आशाताई, सर्व सन्माननीय पालकवर्ग आणि महिला भगिनी, त्याचप्रमाणे या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व सन्माननीय शिक्षक आणि विद्यार्थी बालमित्रांनो, आज अतिशय आपल्याला सर्वांना हा आजचा जो आनंदाचा क्षण आहे, आज आनंद उत्सव साजरा करण्याचा हा सण आहे. हा सण म्हणजे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून त्यांनी आपल्या देशाला संविधान दिलं आणि या संविधानाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आज आपल्या देशाचं सर्व कारभार या ठिकाणी चालत आहे. म्हणून आपण प्रथम माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करूया. आज या ठिकाणी ध्वजारोहण आपलं संपन्न झालेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व चिमुकल्यांचा कला चिमणपाखरांची हा जो सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे, त्याचा आनंद आपल्याला सर्वांना घ्यायचा आहे. आपल्याच या चिमुकल्यांचं कौतुक आपल्याला टाळ्यांच्या रूपाने करायचं आहे. निश्चितच या मुलांमधून, विद्यार्थ्यांमधून उद्याचे एक भावी कलाकार या मुलांमधून निर्माण होतील. यांच्या सुप्त कलागुणांना चांगल्या प्रकारचा वाव मिळेल. यांच्यामधून एक आदर्श व्यक्तिमत्व वाढवण्यासाठी, या मुलांना प्रेरणा देण्यासाठी, यांच्यामध्ये प्रबलन वाढवण्यासाठी आपण त्यांना टाळ्याच्या रूपाने या ठिकाणी टाळ्या वाजवणार आहोत आणि त्यांचा उत्साह वाढवणार आहोत. या उत्सवाच्या निमित्त सर्वांना भरभरून असे शुभेच्छा. काल माननीय नाव आलं या जे शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये ज्यांनी मोलाचं योगदान दिलं, त्याचप्रमाणे आपले 13 विद्यार्थी आठव्या वर्गामध्ये उत्तीर्ण झाले शिष्यवृत्तीचे. तर विजय साळवे सर आणि वरकर सर यांनी जे अतिरिक्त तास घेऊन या विद्यार्थ्यांना शिकवलं, त्या दोघांचंही तालुका स्तरावरून नाव आलेलं आहे आणि त्यांचंही या ठिकाणी आपण गावकऱ्यांच्या वतीनं भरभरून असं कौतुक करूया, त्यांना शुभेच्छा देऊया, एवढं या प्रसंगी बोलतो.
व यानंतर कला चिमणपाखराची हे वार्षिक स्नेहसंमेलन याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी गीतावर नृत्य करून योग्य प्रकारे सादरीकरण केले. यावेळी या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच व ग्रामपंचायत सर्व सदस्य, शालेय समितीचे अध्यक्ष, सदस्य, गावातील प्रसिद्ध व्यक्ती व अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला, आशाताई, महिला, पुरुष
कृपया सर्व मी पालकांना, नवतरुणांना, माझ्या तरुण मित्रांना विनंती करतो की कृपया खाली बसायचंय, कारण तुमच्या ज्या टाळ्या येणार आहेत या बाजूला येतील.
तसेच शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरकडे यांनी केले, तर गावकऱ्यांचे व सर्व मान्यवरांचे आभार मुख्याध्यापक पालोदे यांनी मानले. धन्यवाद.